दोनशे अब्ज डॉलर्सहून अधिक किमतीची गेमिंग इंडस्ट्री चित्रपट, संगीत उद्योगांपेक्षा मोठी असून जगभरात वेगानं विस्तारते आहे. भारत देखील या गेमिंग बाजारपेठेतील मोठा खेळाडू बनतो आहे. तुम्हालाही जर या सगळ्या जागतिक खेळाचा भाग व्हायची इच्छा असेल, तर मुंबईत तुमच्या गेमिंग स्वप्नांसाठी उघडलाय एक खास व्यासपीठ. वेव्ह समिट तुमच्या गेमिंग स्वप्नांना नव्या संधी आणि जागतिक व्यासपीठ देईल, जिथे गेमिंग इंडस्ट्रीतील नामवंतांकडून मार्गदर्शन मिळेल.
वेव्स के रूप में भारत एक ऐसा प्लेटफॉर्म बनाने जा रहा है जिसमें दुनिया के एंटरटेनमेंट लैंडस्केप पर उसको बदलने की क्षमता होगी।
वेव्हज दोन हजार पंचवीस, एक ते चार मे, जिओ वर्ल्ड सेंटर, मुंबई. आजच आपली जागा राखून ठेवा.